मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीने महाराष्ट्र शासनाने अनगर येथे नव्याने मंजूर केलेल्या अप्पर तहसील कार्यालयाचा शुभारंभ लवकर व्हावा याकरिता राष्ट्रवादीचे प्रकाश चौरे यांनी सर्वपक्षीय बैठकीचं बैठकीचे आयोजन करण्यात आले या बैठकीला काळे झेंडे दाखवून लोकशाही मार्गाने निषेध व निदर्शने करणार असल्याचं या निवेदनात म्हटलं आहे येथे होऊ घातलेल्या अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये काल मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची मोहोळ येथील शासकीय विश्रामगृहामध्ये मोहोळमधील आणि मोहोळ शहरातील तालुक्यातील आणि त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या अनगर नरखेड शेटफळ आणि पेनूर या भागातल्या सर्व नागरिकांनी या संदर्भामध्ये विरोध दर्शवला काल मोहोळमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला त्यामुळं मोहोळ तालुक्यातली जनभावना जी आहे ती अशी आहे की ते अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द झालं पाहिजे आणि मोहोळ तालुक्यामधून एवढा विरोध होत असताना जाणीवपूर्वक विद्यमान आमदार यशवंत माने आनगरचे राजन पाटील यांच्याकडून या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावनांना करता ते कार्यालय लवकर कसं सुरू होईल लवकर कसा त्याचा शुभारंभ होईल याच्याकरता म्हणून लगेचच त्याला उद्या शासकीय विश्रमगृहमो या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे लोकशाही मार्गानं कुणालाही बैठक घेण्याचा अधिकार आहे त्याच्याबद्दल आमचा विरोध नाही परंतु कालच्या संघर्ष समितीच्या बैठकीमध्ये जोपर्यंत अप्पर तसील कार्याचा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत या संदर्भामध्ये विद्यमान आमदारांना आणि राजन पाटील माजी आमदार यांना विरोध करण्याचा प्रतिकार करण्याचा निदर्शन करण्याचा आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून ठराव केलेला आहे आणि त्याच्यामुळं आज या ठिकाणी मोहोळमध्ये पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे मान्य जिल्हाधिकारी माननीय एस पी साहेब माननीय डी वाय एस पी साहेब आणि माननीय तहसीलदार साहेब यांना देखील त्या निवेदनाची प्रत जी आहे ती देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला या ठिकाणी कुठलाही संघर्ष करायचा नाही मुद्दामून आनगरकरांच्या प्रतिमेप्रमाणे आणि त्यांच्या झुंडशाहीच्या प्रवृत्तीप्रमाणे फक्त आनगर भागातले काही त्या ठिकाणी टवाळ लोक या ठिकाणी आणून मोहोळ तालुक्यातलं आणि शहरातलं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला जाऊ शकतो शांतताप्रिय मार्गानं मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता या निर्णयाला विरोध करत आहे विनाकारण आमच्या संघर्ष समितीच्या या लोकशाही मार्गानं होत असलेल्या आंदोलनाला त्या ठिकाणी प्रतिकार त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाऊ शकतो आणि त्यातून कायदा आणि सुव्यवस्था कशी बिघडेल याचा प्रयत्न केला जाऊ शकतो आमच्या संघर्ष समितीला कालबोट लावण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो त्यामुळं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे सर्व प्रमुख जाणकार नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मोह तालुक्यातल्या अतिशय मात्तबर अशी मंडळी ह्या ठिकाणी आहेत सगळ्याच पक्षाची याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष आहे, आहे। याच्यामध्ये विरोधी पक्ष आहे याच्यामध्ये कधीही सत्तेमध्ये न आलेले असे सुद्धा पक्ष आहेत वेगवेगळ्या संघटना देखील याच्यामध्ये सहभागी आहेत त्यामुळं आमदार म्हणून ज्यावेळेला या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला त्यांनी जनभावनेचा आदर करायचा असतो तुम्ही कार्यालय मंजूर करून आणलं परंतु लोकांचा त्याला विरोध आहे हे आता सरपंचाला त्या ठिकाणी त्या गावगावच्या सरपंचाला दम देऊन त्यांच्याकडून ठराव करून घ्यायचा प्रयत्न करायला लागलेले आहेत आणि त्या सरपंचाचं कुठेतरी लेटर पत्र आणायचं म्हणायचं बघा या गावचा आम्हाला पाठिंबा आहे गावचा सरपंचाला चा दम देऊन घेतलेला पाठिंबा म्हणजे गावाचा पाठिंबा असणार नाही सर्वसामान्य जनता जी आहे तुम्हाला जर तुमच्यात हिंमत असेल विरोधकांसकट विरोधकांसकट म्हणजे आमच्या सगळ्या उपस्थितीमध्ये आणि तुमच्याही उपस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये चलान सभा लावा आणि जाहीरपणे जन्म लोकांचा पाठिंबा मिळवून दाखवा गावातलं जन्मत घ्या नाहीतर तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर या संपूर्ण मोहोळ तालुक्याचं सार्वमत घ्या मोहोळ तालुक्याचं सार्वमत घ्या तहसीलदारांना त्या ठिकाणी त्याचा सार्वमत घेण्याचा निवडणूक अधिकारी करा आणि मोहोळ तालुक्याच्या जनतेला या विषयावर मतदान करायला लावा आणि जर बहुमतानं जर या मोह तालुक्यातल्या जनतेनं त्या अप्पर तहसील कार्यालयाला मान्यता दिली तर आम्ही देखील त्या ठिकाणी माघार घेऊ मोहोळ तालुक्याच्या जनमताच्या जनतेच्या मानसिकतेच्या विरोधात जाऊन अशा पद्धतीनं निर्णय लादणं जे आहे त्याला आम्ही लोकशाही मार्गाने विरोध करणार आहोत उद्या जी सोमवारी शासकीय विश्रामगृहा बैठक शासकीय विश्रामगृहामध्ये प्रकाश चौरे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष आहेत त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करून एक जी बैठक बोलवलेली आहे त्या बैठकीला आम्ही त्या ठिकाणी सर्वजण मोहोळ तालुक्यातली सर्वसामान्य जनता मोहोळ शहरातील जनता काळे झेंडे दाखवून लोकशाही मार्गाने आम्ही निदर्शनं करणार आहोत आणि त्या बैठकीचा प्रतिकार करणार आहोत जोपर्यंत हे कार्यालय रद्द होत नाही तोपर्यंत हे आमचं चाल आंदोलन चालूच राहील आता सर्व पक्षीय प्रमुख नेते उपस्थित आहेत आणि सर्व संघटनाचे प्रमुख आहेत गावागावचे काही प्रमुख आहेत तर मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या नागरिकांना सर्वसामान्य लोकांना त्या त्या गावच्या प्रमुखांना गावकारभाऱ्यांना आणि तरुण मुलांना तरुण कार्यकर्त्यांना महिलांना माझं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं असं आवाहन आहे की उद्या सकाळी दहा वाजता एक कार्यालय लवकर सुरू व्हावं हो म्हणून विरोधक लोकांनी बैठक बोलवलेली आहे त्याला विरोध करता काळे झेंडे करता गावागावातून तरुण मुलांनी मोठ्या संख्येने महिलांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या निर्णयाला विरोध करावा असं माझं सगळ्या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला आवाहन